उलवेतील महिलेच्या खुनाचा उलगडा झालाय. पतीकडूनच पत्नीच्या हत्येची सुपारी देण्यात आली. पत्नी घटस्फोट देत नसल्याच्या रागातून ही हत्या झाली आहे. तिघे अटकेत आहेत, दोघे अद्यापही फरार आहेत. पत्नी घटस्फोट देत नसल्यानं पतीनंच 6 लाखांची सुपारी देत हत्या केली आहे. उलवे येथे अल्बिना सिंग ह्या 27 वर्षीय विवाहित महिलेची अज्ञात इसमानं गळा चिरून हत्या केल्याची घटना समोर आली आणि या प्रकरणी महिलेच्या पतीनं फिर्याद दाखल केलेली होती. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, नेमकी काय हे हत्या प्रकरण आहे आणि कधीची घटना आहे?
नक्कीच, गेल्या 3 दिवसापूर्वी जे आहे उलवेमध्ये अज्ञात इसमाने एका महिलेचा गळा चिरल्याची घटना घडली होती आणि या संदर्भात उलवे पोलीस स्थानकामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु तपासाअंती जे आहे या अल्विना सिंगचा पती जो आहे किशोर सिंग याने स्वतः जे आहे हा कट रचून ही हत्या केल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. महिलेच्या पतीने जी आहे ती ही फिर्याद स्वतः दाखल केली होती आणि पोलिसांना कुठलाही सुगावा नसताना अतिशय शिताफीने तांत्रिक तपास करून जी आहे या गुन्ह्याची जी आहे उकल करण्यात आलेली आहे आणि मृत महिलेचा जो पती आहे किशोर सिंग यानेच पत्नी घटस्फोट देत नाही या कारणावरून जे आहे ही हत्या केल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आपल्याला पाहायला भेटते.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.